नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police Bharti YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. खालीलपैकी कुठला गोंदिया जिल्ह्यातील तालुका नाही? कारंजा. दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा कोणती? रेगूर मृदा. देशात कोणत्या राज्यात तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न निघते? पश्चिम बंगाल. दख्खनच्या पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भूभाग व्यापला आहे? नव्वद टक्के. गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडा देवस्थान कोणत्या नदीच्या तीरावर आहे? वैनगंगा. महाराष्ट्र राज्यात तुळशीवन कोठे उभारण्यात येत आहे? पंढरपूर. ज्या उद्योगधंद्यांमध्ये यंत्राची निर्मिती केली असे उद्योग कोणते उद्योग म्हणून ओळखले जाते? अभियांत्रिकी. अणुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतात? कोल्हापूर. धूतपापेश्वर मंदिर हे कोणत्या तालुक्यात आहे? राजापूर. पुणे सातारा महामार्गावर कोणता घाट लागतो? खंबाटकी. दारुगोळा बनविण्याचे कारखाने कोठे आहेत? खडकी. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली? भ्रंशमूलक उद्रेक. दालचिनी हा पदार्थ कोणत्या झाडाच्या सालीपासून मिळवतात? सिमोन. ई कॉमर्स क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणुकीचे नियम व इतर विषयांचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारने कोणती समिती स्थापन केली होती? अमिताभ कांत समिती. भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? येळवंडी. इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? छत्तीसगड. खालीलपैकी नाशिक जिल्ह्यातून वाहणारी कोणती नदी नाही?
Wainganga. Bhabha atomic research centre कोठे आहे? मुंबई. भंडारदरा व रंधा हे धबधबे कोणत्या जिल्ह्यात येतात? अहमदनगर. प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागात पडतो? कोकण. लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेले आहे? बेसॉल्ट. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? गंगापूर. माउंट अबू कशासाठी प्रसिद्ध आहे? थंड हवेचे ठिकाण. खालीलपैकी कोणता तालुका नाही? दोंडाईचा. मृत समुद्रामध्ये पोहताना बुडण्याची भीती नसते कारण? या पाण्याची घनता साध्या पाण्यापेक्षा जास्त असते. कोणता पिकनिक पॉईंट महाबळेश्वरमध्ये नाही? Table land. Mahatma Jyotiba Phule research and training institute महाज्योतीचे मुख्यालय कोठे आहे? नागपूर. योग्य जोड्या लावा. अभयारण्य, जिल्हा. उत्तर सी. ए येडशी रामलिंगे घाट अभयारण्य उस्मानाबाद, बी काटेपूर्णा अभयारण्य अकोला, सी राधानगरी अभयारण्य कोल्हापूर, डी फणसाड अभयारण्य, डी फणसाड अभयारण्य रायगड. खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यातून वाहत नाही? कुंडलिका. महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेले भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? नंदुरबार. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.